अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ritesh Maskare, vigour biotech private limited Indore. तुमचं सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे KRUSHIK दोन हजार सव्वीस Baramati येथे. अ, vigour biotech या कंपनीकडनं आपण हा तुम्हाला जे माहिती देणार आहे हा आहे रिसर्च मिल्खा वन फाईव्ह नाईन, मिल्खा एकशे एकोणसाठ रिसर्च गव्हाची व्हरायटी लागलेली आहे आपल्या इथं लाईव्ह मध्ये आहे. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता मिल्खा एकशे एकोणसाठ शंभर ते एकशे पाच दिवसाचं याचा ड्युरेशन आहे. त्याचप्रमाणे तुम्ही फुटवे बघू शकता, याचे फुटवे पण याला जवळपास वीस ते पंचवीस फुटवे प्रति दाण्याला, प्रति एका दाण्यामधनं निघते. आणि एकरी याचं बियाणं जे आहे तीस किलो प्रति एकराचं पेरणी आहे बियाण्याची. आणि याचा उतारा जो आहे जवळपास पंचवीस क्विंटलचा प्रति एकरचा उतारा आहे. आणि चपातीसाठी उत्तम असा गहू आहे, नरम चपाती राहते. आणि जे आहे अं, महिलांचे जे प्रोडक्ट आहे कुरड्या पापडा वगैरे त्याच्यासाठी बेस्ट आहे. याची जी उंची आहे जवळपास नव्वद सेंटीमीटर पर्यंत उंची आहे. हाईट कमी असल्यामुळं आणि कमी पाव पाण्यामध्ये येणारा जवळपास चार ते पाच पाण्यातनी हा गहू येते. अं, आणि तुम्ही याची उंबई बघू शकता, जवळपास याच्यामध्ये साठ सत्तर दाणे आहे प्रति उंबईमध्ये. ठीक आहे, आणि फुटवे करणारा वाहन आहे. तर आपण यावेळेस अं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक अं, जिल्ह्यामध्ये आपण हे दिलेलं आहे मिल्का. तुम्ही पण शेतकरी मित्रांनो सांगाल की तुमच्या भागात हे मिल्का एकशे एकोणसाठ वाण कसं आहे. आणि ही जी आहे व्हरायटी रस्ट, स्टेम रस्ट किंवा इतर जे रस्ट आहे त्याला सहनशील वाहन आहे. ठीक आहे, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.